वंदनीय मंच, फादर हमारा आदरणीय फादर अँड्रू, फादर जॉन्सन आणि सर्व वंदनीय डॉक्टर सहित आणि विशेषतः सहयोग जीवन गौरव पुरस्काराची सर्व समितीचे सभासद, सर्वप्रथम मी देवाला धन्यवाद देतो आणि आयोजकाचे खास आभार मानतो, डॉक्टर जोसेफ आणि त्याचप्रमाणे श्री आपल्या जोसेफ तुस्कानाच्या तोडीस तोड होत असलेली कविवर्य श्री सायमन मार्टिन, त्यांचं जे प्रास्ताविक होतं ते इतकं उद्बोधक होतं, मला वाटतं की त्यांचं खास त्यांनी अभिनंदन करावं, तर त्यांनी जास्त पुढाकार घेतलेला आहे त्या कार्यक्रमासाठी. असं म्हणतात, बाप तसा बेटा, पण तुम्ही म्हणाल आणखी असंही म्हटलं जातं, बाप से बेटा सवाई. अगदी थोडक्यात सांगायचं झाल्यास, आजोबा लाजर तुस्कानो हे मुंबईला ये जा करत होते म्हणून घरी वर्तमान पेपर आणत असत आणि त्याचबरोबर पण त्याचे अंकल काका बेंजामिन आणि फ्रान्सिस्कन संस्थेचे ब्रदर कॉर्नेलियस तुस्कानो आणि वडील क्लेटो तुस्कानो लिफ्टन टी या कंपनीत, मान्यवर कंपनीत अधिकाऱ्यांसोबत असताना, वावरत असताना या महाशयाची जडणघडण अशा या खरी झाली की जिथे पावित्र्यतेला जास्त मान महत्व दिलं जात होतं. आणि म्हणून आजोबा आणि आजी आणि इतर आई गुरुजीबाई, जिजी बंधू जेसुइट फादर जेकब डिब्रिटो, अशा या धार्मिक वातावरणात या महाशयची जडणघडण झाली. आणि सोबतीला बहीण अंजेला BMC मध्ये शिक्षिका आणि त्याचबरोबर बहीण सिस्टर स्नेहल, आता सध्या ती गोव्याला एक कॉन्व्हेंटची सुपिरियर आहे, आणि बंधू स्वर्गवासी कॅजिटन आणि लहान बंधू आल्बर्ट, अशा या कुटुंबाच्या संगतीत त्यांची वाढ झाली.
तसं जर म्हटलं तर आमच्या बालपणीच्या काही गोष्टी, किस्सा असा आहे की हे नेहमी वाचन करण्यात मग्न असत. एकदा असं झालं की आम्ही सवंगडी, आमचे चुलत बंधू स्वर्गवासी असत्या, माझे स्वतःचे बंधू आणि त्यांचे मित्र अगस्टिन आणि आम्ही इतर भाऊ बहिणी खेळत असताना सवंगडी कमी पडले, म्हणून मला पाठवण्यात आलं, जा दादाला बोलव. आणि जोद्या दादाला बोलवण्यासाठी मी गेलो असता वाचनामध्ये इतकं मन खुपसून ते वाचन करत होते की एवढं थोडंसं वाचन करतो आणि मग येतो, एवढं माझं पुरं होऊ दे, अशा स्वरूपात त्याने आम्हाला धडा दिला, वाचाल तर वाचाल. आणि अशा स्वरूपात प्राथमिक शाळा सेंट गोन्सालो गार्सिया आणि माध्यमिक शाळा ह्यासाठी नामवंत सेंट जोसेफ स्कूल नंदाखाल, आणि तिथे त्यांचे सोबतीचे तल्लख बुद्धीचे मित्रवर्य पॅट्रिक आणि जॉन कोरिया आणि अशा मित्रांच्या आणि शिक्षकांच्या सोबतीत यांची इतकी वाढ चांगली झाली की ते विद्यार्थी असताच शिक्षक बनले. म्हणजे असं गावातील, घरातील आणि शेजारातील गावातील काही तरुण मुलांना, मुलींना कठीण विषय सोपे करून देण्यासाठी त्यांनी क्लासेस सुरू केले. थोडक्यात 1970 साली SSC पूर्ण केली असता, पूर्वीची 11वी, आणि नंतर मुंबईतील इतर कॉलेजमध्ये अभ्यास करून MSc graduate होत असता त्यांनी आम्हाला इंग्लिश, मराठी, इंग्लिश, गणित, सायन्स असे कठीण विषय सोपे करून क्लासेस सुरू केले. मॉन्सिनर यांसी डिसोजा यांच्या सहकार्याने त्यांनी क्लासेस घेतले मे महिन्यामध्ये सुट्टीत, आणि पुढे त्यांना सोबत मिळाली ती त्यांचे भाऊजी श्री स्वर्गवासी आयझक परेरा, गोन्सालो तुस्कानो आणि गुलाबचे बंधू, आणि त्याचबरोबर त्यांना सहकार्य आणि एक प्रकारे मार्गदर्शन मिळालं ते गुलाबचे वडील फिलिप मास्टर. ते इथे त्यांना पत्रे लिहित असत आणि ते पत्र पण मी पाहिलेले आहेत, वाचलेले आहे. म्हणजे एक प्रकारचा मोठा संकल्प त्यांच्या मनात असता. अशी ही व्यक्ती या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना, विशेषतः सर्वधर्मीय विद्यार्थ्यांना सोपारा येथे त्यांनी क्लासेस सुरू केले आणि मुलांना मदत केली. इतकं नाही की कधी अल्प तर कधी विना मोबदला शिक्षणदान कार्य सुरू केलं आणि विद्यार्थ्यांना सहजतेने कठीण विषयाचं आकलन होऊन ते मार्गदर्शन करत राहिले. आणि करता करताच जसं म्हटलं जातं, सरांनी सांगितलं की दिवसा शास्त्रज्ञ, रात्री लेखक आणि मग वाचन आणि अनेक तऱ्हेची अंक, मासिक आणि हे सगळं बघत आपल्याला इतकं समजून येतं की हे करतात एक उदार दानशूर व्यक्ती होती. म्हणून त्यांनी त्यांच्या वडिलांसारखे दानशूर आणि विनोदी स्वभावाचे, हसतमुख, भावनिक, मितभाषी, कमी बोलणारे, पण मदतीचा हात मात्र त्यांचा मिशनद्वारे आम्हा धर्मगुरु धर्मबंधूंना, तर आमच्या जुन्या आणि नवीन घराचं एकत्रित आम्ही 17 जण धर्मभगिनी, धर्मबंधू, 3 धर्मबंधू आणि आम्ही दोघे धर्मगुरु फादर अलेक्स आणि मी, अशा स्वरूपात आम्हाला प्रोत्साहन देणारे, मदतीचा हात देणारे, मी म्हणेल ते पडद्यामागचे मिशनरी आहे. आमची सिस्टर लिडिया ज्या पुण्याला आहे, ते येऊ शकत नाही, ते म्हणाले मला की ते मिशन शाळेमध्ये ते प्रिन्सिपल्स होते तेव्हा, आणि त्यांची बहीण म्हणाली की पितृतुल्य, सिस्टर स्नेहल मला म्हणाली की पितृतुल्य असे आमचे दादा. आणि त्याचप्रमाणे सिस्टर मटिल्डा ह्याने पण मला वेगळं सांगितलं की दादा हे खरोखर आमचे दादा आहे, कारण त्यांनी अनेकांना अनेक तऱ्हेने अनेक धर्मगुरूंना मदत दिलेली आहे. आमची आई मॉनिका जेव्हा वारली तेव्हा आमच्या कुटुंबात एक प्रकारे पोकळी निर्माण झाली. त्या जोजदादाने सहजतेने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाले, आज तुमच्याबरोबर आमची आई वारली. आणि देवाघरी गेलेली आईला त्यांनी एक प्रकारे शोकांतिका श्रद्धांजली वाहत माझं सांत्वन केलं. अशी मूर्ती छोटी परंतु कीर्ती मोठी हे महान व्यक्ती, कारण मी म्हणेल त्यांनी फादर डिब्रिटो सहित अनेकदा मैत्री ठेवून त्यांचं कार्य आम्ही पाहिलेलं आहे. हे धर्मगुरू, साहित्यिक, लेखक, कवी म्हणून असे असताना मी म्हणेल आज आनंद आहे की या अशा या आमच्या या जोजा दादाचा आपण सत्कार करता आणि त्याबद्दल तुमचे खास मनोमन आम्ही आभार मानतो, अभिमान वाटतो आणि म्हणतो आप जीते रहो. Thank you, God bless you.